तुम्ही सिक्रेट सांता हे शब्द नक्कीच ऐकले असतील. गेल्या काही वर्षात हा ट्रेंड ऑफिसच्या ठिकाणी अधिक प्रमाणात दिसून येतोय. यामध्ये तुम्हाला ऑफिसमधील कोणत्याही ओळखीच्या किंवा अनोळखी सहकाऱ्याला स्वतःचं नाव कळू न देता एक गिफ्ट द्यायचं असतं. एखाद्या व्यक्तीसाठी भेटवस्तू निवडणं हे एक कठीण काम देखील असू शकतं, विशेषतः तेव्हा जेव्हा आपण त्या व्यक्तीला ओळखत नसतो. अशा परिस्थितीत काहीतरी उपयुक्त भेटवस्तू देणं हे गरजेचं आहे. जर तुम्हीही एखाद्याचे सिक्रेट सांता असाल तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की नेमक्या कोणत्या प्रकारच्या भेटवस्तू तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना देऊ शकता. 1. Wireless earphone. हा एक असा पर्याय आहे जो तुम्ही पुरुष किंवा महिला सहकाऱ्यांना भेट म्हणून देऊ शकता. ही एक अतिशय उपयुक्त भेट आहे आणि ती तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या बजेटमध्ये मिळू शकते. त्यामुळे बजेटचा विचार करून कोणती भेट सर्वोत्तम ठरेल ते ठरवा. 2. घर सजावटीच्या वस्तू. घराच्या सजावटीच्या वस्तू देखील अशा आहेत की ज्या तुम्ही सहज कुणालाही देऊ शकता. अनेक सहकारी त्यांचे डेस्क चांगले सजवून ठेवतात, त्यामुळे त्यांना तुमच्याकडून मिळालेली ही भेट नक्कीच आवडेल. यामध्ये तुम्ही शोपीस, वॉल पेंटिंग इत्यादी कोणत्याही सजावटीच्या वस्तू देऊ शकता. 3. Fitness gadgets. जर तुम्हाला वाटत असेल की ज्या व्यक्तीचा सिक्रेट सांता तुम्ही आहात तो फिटनेस फ्रीक आहे किंवा त्याला त्याच्या फिटनेसवर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, तर तुम्ही त्याला काही फिटनेस गॅजेट्स देखील भेट म्हणून देऊ शकता. यामध्ये अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण फिटनेस गॅजेट्स हा पर्याय थोडा खर्चिक ठरू शकतो, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. 4. ॲक्सेसरीज. जर तुम्ही महिला सहकार्याचा सिक्रेट सांता असाल तर तुम्ही तिच्यासाठी काही छान ॲक्सेसरीज खरेदी करू शकता. मुलींसाठी कमी बजेटमध्ये तुम्हाला अनेक पर्याय मिळू शकतात. Bag, makeup kit, belt, perfume आणि बरंच काही. त्यांच्या वॉर्डरोबमध्ये कितीही कलेक्शन असलं तरी त्यांना ते कमीच वाटत असतं. या प्रसंगी तुम्ही तुमच्या पुरुष सहकाऱ्याला डिओड्रंट, परफ्यूम, वॉलेट किंवा बेल्ट भेट म्हणून देऊ शकता. 5. खाद्यपदार्थ. ख्रिसमसच्या निमित्ताने तुम्ही स्वतः केक बनवू शकता किंवा केक विकत घेऊन तुमच्या नातेवाईकांना, जवळच्या व्यक्तींना, प्रियजनांना, मित्रांना आणि ऑफिसमधील सहकाऱ्यांना सिक्रेट सांता म्हणून भेट देऊ शकता. चॉकलेट, ड्रायफ्रुट्स हे देखील भेट म्हणून देता येतील. परंतु गोड पदार्थ देत असताना समोरच्या व्यक्तीला काही आरोग्यविषयक समस्या तर नाही ना, याचीही खात्री करून घ्या. 6. वनस्पती. ख्रिसमसला भेटवस्तू देण्यासाठी वनस्पती हा देखील एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, जवळच्या व्यक्तींना, प्रियजनांना सिक्रेट सांता म्हणून फुलझाडं किंवा फळांची लहान रोपंही भेट म्हणून देऊ शकता. ऑनलाईन जमान्यात रोपं देखील ऑनलाईन मागवून पाठवता येतात. 7. पुस्तक. पुस्तक ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही कोणालाही कधीही भेट म्हणून देऊ शकता. यासाठी तुम्ही ज्याचे सिक्रेट सांता आहात त्याला कोणत्या विषयावरची पुस्तकं आवडतात हे देखील ठाऊक असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला याविषयी काही माहिती नसेल तर तुम्ही एक हलकं-फुलकं आणि गमतीशीर पुस्तक त्यांना भेट म्हणून देऊ शकता. तुम्हाला हे पर्याय कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.